City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या येथील जिल्हा रुग्णालयात कार्यरत राहून यथेच्छ भ्रष्टाचार करणारे तसेच त्या भ्रष्टाचारातून अवैधरित्या संपत्ती जमवणाऱ्यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या संदर्भातील निर्देश राज्याच्या गृह मंत्रालयाकडून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकांना जारी करण्यात आले आहेत. या आदेशानंतर तरी जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांची करोडो रुपयांची संपत्ती जप्त करून शासन दप्तरी जमा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज तथा सामाजिक कार्यकर्त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे हे शक्य झालं असून जोपर्यंत या संदर्भात पूर्णपणे कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या संदर्भात सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहे. येथील जिल्हा रुग्णालय पावलोपावली जो काही बेबंद भ्रष्टाचार सुरू आहे तो संपूर्ण भ्रष्टाचार दैनिक जनसंचलनच्या वतीनं आपल्या वृत्तमालिकेच्या माध्यमातून जनतेसमोर ठेवण्याचं काम केलेलं आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात कार्यरत असलेली प्रकाश नामदेव बोते यांच्यासारखी भ्रष्टाचाराची कीड आणि त्यांच्या साथीनं भ्रष्टाचार करणारे इतर सहकारी या सर्वांनी वर्षानुवर्ष केलेल्या भ्रष्टाचाराच्या पैशांमधून मोठ्या प्रमाणात बेनामी संपत्ती अर्जित केली आहे. यातील अनेक विभागातील भ्रष्टाचारांनी स्वतःच्या किंवा नातेवाईकांच्या नावावर चल अचल संपत्ती खरेदी केली आहे. या सर्वांनी शासनाला गंडवून संपत्ती जमवल्यानं ती शासन दप्तरी जमा करणं तसेच भ्रष्टाचारातून संपत्ती जमवणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करणं अपेक्षित आहे. याच्या अगदी उलट जिल्हा रुग्णालयात जे कोणी भ्रष्टाचार करतात अशा भ्रष्टाचारांवर कारवाई होण्याऐवजी त्यांना बढत्या मिळतात किंवा मलाईदार ठिकाणी बदला मिळतात. प्रकाश बोते यांच्या प्रकरणात सगळ्या बुलढाण्यानं हे पाहिलेलं आहे. प्रकाश बोते सारख्यांनी भ्रष्टाचार करताना कोणतीही लाज शरम बाळगलेली नाही. निर्लज्जपणे भ्रष्टाचार केला आणि त्यांच्या भ्रष्टाचाराला अधिकाऱ्यांचा वरदहस्त प्राप्त झालाय. आज केवळ बोतेंवर बडतर्फीची कारवाई झाली आहे, परंतु त्यांनी भ्रष्टाचारातून जमवलेली करोडो रुपयांची संपत्ती शासन दप्तरी जमा होणं गरजेचं आहे. या संदर्भात बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे माहिती देण्यात आली आहे, परंतु त्या संदर्भात योग्य ती कारवाई अजून झालेली नाही. आत्ता दिनांक सात फेब्रुवारी रोजी राज्याच्या गृहनिर्माण विभाग मुंबई येथील कक्ष अधिकारी दीप्ती परुळेकर यांनी एक पत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकांना पत्र देऊन सांगितले की जिल्हा सामान्य रुग्णालयात कार्यरत ज्या लोकसेवकांनी भ्रष्टाचारातून संपत्ती जमवल्यात त्यांची चौकशी करून एक अहवाल लवकरात लवकर पाठवावा असे निर्देश दिलेत. या निर्देशानंतर तरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला जाग यावी आणि या संदर्भात त्यांनी चौकशी आणि कारवाई करणं अपेक्षित आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार प्रकरणाचे सज्जड पुरावे आहेत. गरज पडल्यास ती सर्व कागदपत्रे बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला देण्याची आमची तयारी आहे. फक्त भ्रष्टाचारांवर फौजदारी कारवाई आणि त्यांची संपत्ती जप्त झालीच पाहिजे अशी आमची भूमिका आहे. जिल्हा रुग्णालय भ्रष्टाचाराप्रकरणी केवळ बोते यांच्यावर कारवाई होऊन चालणार नाही. या भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत आजवर या ठिकाणी येऊन गेलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित, डॉक्टर तडससह इतर यांच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरही कारवाई होणं अपेक्षित आहे. एक एक अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेऊन चौकशी आणि कारवाई केल्यास यात अनेकांची नावे समोर येतील. जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार काही केल्या थांबताना दिसून येत नाही. त्यामुळे लवकरात लवकर भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संपत्ती जप्त करण्याची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं करणं गरजेचं आहे.
या कारवाईत दैनिक जनसंचालनकडून पूर्णपणे सहकार्य करण्यात येईल आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना गजाआड पाठवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातील. दिव्यांग आणि अस्थिव्यंग बोगस प्रमाणपत्र प्रकरणात कोणी कोणी जमवली करोडो रुपयांची माया, संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पूर्व परिस्थिती आणि आजची परिस्थितीची खोलवर जाऊन जमा केलेली माहिती पुढील सत्रात. अजून बरेच काही पुढील प्रत्येक सत्रात. City News Buldana.